नमस्तस्यै नमस्तस्यै।
हो मित्र, छोटे बाळ पण इथं आलेले आहेत आणि इकडे बघत असाल तुम्ही किती सुंदर आरस केलेला आहे. आणि हे मंदिर आहे बघा मित्र.
देवी सर्वभूतेषु
आपण देवीचं दर्शन घेणार आहोत थोड्या वेळात. त्यामुळे इकडे एक आहे, इकडे आपण बैठक आहे, इथे होम असतो. तर आपण घेणार आहोत दर्शन.
या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।
हो मित्र, सच्चाई माता मंदिर भारती विद्यापीठ कात्रज परिसर आहे आणि इथे इतकी सुंदर आरस असते आणि 9 दिवस इकडे भक्तांची गर्दी असते, विशेष करून महिलांची गर्दी असते. आजचा चौथा दिवस, चौथी माळ आहे. आणि हे पाहुणे आले की पाहुण्यांसाठी हे बैठकची व्यवस्था केलेली आहे. आणि इथे होम हवन असतं नवरात्रीच्या 8व्या माळीला. आणि श्री सच्चाई माता नवदुर्गा मंदिर आहे आणि संस्थापक स्वर्गीय नेपतलालजी साकला हे काका आहेत. हे काका आता नाही आहेत, त्यांच्या स्मरणार्थ इथे सगळे पूजन केलेलं आहे बघा. श्री सच्चाई माता नवदुर्गा मंदिर.
मित्र, मेसेज वाचतो. इतकं सुंदर वातावरण आहे. आजचं पहिलं देवी आहे आपली. आपण कालच बारामतीवरून आलेलो आहे आणि आता पुढचे 5 दिवस आपण पुण्यामधल्या वेगळ्या देवींचे दर्शन दाखवणार आहोत. सच्चाई माता मंदिर आहे काका, सच्चाई माता मंदिर, कात्रज, पुणे, भारती विद्यापीठ. परिचा करामती, स्वागत आहे तुमचे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हो, व्यवस्थापना खूप छान आहे इथली, व्यवस्थापना एकदम सुंदर आहे मित्र. स्वागत आहे तुमचे. स्वागतम सुस्वागतम. लाईव्ह हे बघा मित्र, आमचे संचित दादा आणि आमचे ट्रस्टी आहेत आणि त्यांचे मला खूप सहकार्य असतं. आणि आज त्यांनी आज आपला हा पहिला लाईव्ह आहे. आपण काल बारामतीवरून आज पुण्याला आलेलो आहेत आणि आज पहिलं आपण सच्चाई मातेचं दर्शन दाखवणार. उद्या सकाळी 8 वाजता आरती असते. 8 ना सकाळी आरती, 7:30ला आरती असते, तेव्हा आपण लाईव्ह आरती दाखवणार आहोत. तर उद्या सकाळी 7:30 वाजता आपण आरतीला येणार आहोत. तर आत्ता बघा किती सुंदर सजावट आहे. आणि महाराष्ट्रामधनं लोक म्हणतात तुमची व्यवस्थापना खूप छान आहे, मेसेज येत आहे. हे आमचे संचिती दादा आहेत मित्र, खूप खूप सहकार्य करतात. आता आपण दाखवले आमचे काकाजींचं, ते पण मला खूप सहकार्य करत असतात. चला मित्र, आपण लांबनं दर्शन दाखवलेलं आहे आणि उद्या सकाळी आपण आता आपण प्रदक्षिणा घालूया आणि बघूया मित्र किती सुंदर व्यवस्थापना केलेली आहे आणि इतकं सुंदर सजावट केलेली आहे. चॅनलला नवीन असेल तर नक्की चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे Marathi one man show comedy channel आहे. खूप सुंदर व्यवस्था केलेली आहे. इतकं सुंदर वाटतं. इथे लोक बरेचसे फोटो काढतात.